करा व्यवस्था.
रिटर्न द्या दादा, आवाज वाढवा.
बिना व्याजी वाढवा, आवाज वाढव डीजे. तुमच्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे, वाढवा. पोराची मावशी म्हटलं की हरिकच येते कोणाले. आता गजानन भाऊचा घ्या,
हॅलो, हा पिवळा कलर दादा झालं का? रोशन रोशन झालं? हा पिवळा कलर, तो आवाज वाढा आणि ट्रबल मॉनिटर. हॅलो वाढा. हॅलो, बेस थोडा कमी करा आणि विको नॉर्मल. हॅलो, विको जास्त झाला, थोडा कमी करा. हॅलो, ठीक आहे.
तो फोटो इकडे ठेवा ना.
आणि हा कॅशोचा बेस वाढा, बेस.
अहिल्या देवी आहे ना, इथं आहे ना.
ठीक आहे.
बरं द्या,
हा आता वरचा पाहून घ्या. हा हातून
खुर्चीवर ठेवा नाही इथं कार्यक्रम लाईव्ह करून राहिलो मी. अनेक लोक माझ्या युट्यूबवर, करोडो लोक आहेत बरं. आज जरी लोक कमी आहेत, कारण कीर्तना फिरतनाले लोक येत नाही. जिथं भजन असते तिथं कोणीच नाही सापडत. ते गावातले निजून राहते, ज्याच्या घरी भजन आहे ना ते झोपून राहते. शेजारचे म्हणते, बाप याचा मेला ना, हा कायलेच भजन करून राहिला, आम्हाला कायले जाग होते. तो बाप मेला तुझ्या घरात कर, लाऊडस्पीकर घायला लावतो. आजकाल देवा धर्मावरच मन कस
देवा धर्मावर मन कसं उठलं, नाच तमाशाला कसं पडत सुटलं.
नाचत माशाला कस पळत. तुम्ही भजन स्पर्धा पहा, भजन स्पर्धेमध्ये ऐकणारे नसतातच, फक्त भजन म्हणणारेच असतात. हे तुमच्या गावामध्ये सत्यदेव बाबाची कृपा आहे. राणी अहिल्याबाई होळकराच्या विचारावर प्रेम आहे. तुम्ही फुले शाहू आंबेडकरवादी विचाराची मंडळी आहे. मी तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, लहानूजी बाबा, सत्यदेव बाबा या महामानवाचा गुरु आडकोजी बाबा या महापुरुषाचा विचार घेऊन चाललो जीवनभर.
पण आज काय करावं बाबू, कीर्तनाची आवडी नाही. दोन चार पोरी नाचवा, धूम गर्दी. तुम्ही एखादी लावणी म्हणणारी गौतमी पाटील बोलवा, अरे बाप, कमी कपडे असले त्याच्याही पेक्षा इंटरेस्ट. कारण बायकोच्या अंगावर पुरे कपडे राहतात, नाचणारीच्या अंगावर कमी कपडे राहतात. असं झालं बाबू. म्हणून आईच्या शपथ एवढं वातावरण बिघडलं. आपण प्रगती नाही करून राहिलो, अवनती करून राहिलो.
नाच तमाशाला कसा पळतच सुटला, नाच तमाशाला कसा पळतच सुटला.
नाचत माशाला कच नाही नाही निंबाची निंब असं झालं भाऊ. म्हणून तर तुकडोजी महाराजाच्या लक्षात आलं कसं कीर्तन करावं. नाही तर जुने महाराज कीर्तन करत, कलावतीनं प्रसाद नाही घेतला, तिच्या नवऱ्याची नाव बुडाली. अशा पोथ्या गलत ऐकवल्या आपल्याला की आपल्या बहुजन समाजाचा सत्यानाश करून टाकला. कलावतीनं प्रसाद घेतला, तिच्या नवऱ्याची नाव बुडाली, प्रसाद खाऊन आला, आकाशवाणी आली, नवऱ्याची नाव वर निघाली. वर्धा नदीत डुबवा बरं एखाद्याच्या नवऱ्याले, ते तिच्या बायकोले म्हणा करू तू प्रसाद खाय. हे झालं, रिकाम्या गोष्टी भरल्या. आम्हाला का अहिल्याबाई ऐकावं लागते, तेच आहे विशेष. अहिल्या देवींना तीनशे वर्ष झाले, आजही या छोट्याशा भारवाडी गावात आपण जयंती करून राहिले. पूर्ण भारतात जयंत्या साजऱ्या होतात अहिल्यादेवी होळकरांची. आणि आणि आजची परिस्थिती पाहतो, पोरगी पाहिजे नाही, मुलगी नको, नाही तर ज्या बाईले दोन पोरी आहेत तिनं उभं राहा राहू दे, दोनच मुली आहेत, तिसऱ्या मुलाची वाट पाहिली नाही, राहू द्या. अहिल्यादेवीच्या पुण्य जयंतीला मी सत्कार करतो. या मॅडम, या ताई साहेब, हे मॅडम म्हणजे स्टँडर्डचं नाव आहे, असं आहे.
समोर इथं इथं समोर या.
नाही थांबा,
हॅलो.
दोनच पोरी आहेत का ताई? तुमच्या मालकानं काही म्हटलं नाही काय? एखादं पाहिजे आपल्याला. फुलाचा दीप. अरे आवाज वाढव रे डीजे. हॅलो, हा, तुमच्या चेहऱ्यावरून आपल्याच पार्टीचे दिसता तुम्ही.
आपली पार्टी ओळखू येते ना, आपण ओबीसी बहुजन समाजाची मंडळी आहोत, आपली ओळखूच येतो. आणि जे काही अलग लोक दिसतात ना ते आपल्या रक्तात बसत नाहीत काय मातीत, समजले? ताई दोनच लेकर आहेत का? तिकडे पहा.
हो हो.
पण तुम्हाला वाटलं नाही एखादा नाव चालवायला पाहिजे दारू पिऊन लाता खायसाठी, एखाद्या पोट्टीच्या लफड्यात पडण्यासाठी असं वाटलं नाही?
नाही नाही. नाही नाही.
एखादा मुलगा पाहिजे? क्या बात. बरं, तुमच्या मालकाची तुम्हाला परवानगी काही त्याची नाराजी नाही?
कोण होती? नाही.
ते एवढी तब्येत चांगली राहिलीच नसती आई तुमची. ज्या बाईले पाच पाच सात सात लेकरं आहेत त्या खापर खुंड्यासारख्या. इल्लू इल्लू. धन्यवाद ताई. याले म्हणते अहिल्याबाईची नाही नाही माईक देऊ नका. तुमच्या थांबा ना, तुम्ही बसा ना हो. तुमच्या नवऱ्याले आवाज द्या, ऐकतात काय?
हा ताई, नाव घेऊन बोला.
म्हणा, तेरा नाम लिया तुझे याद किया.
तेरा नाम, तेरा नाम लिया तुझे याद किया, मेरे गीत रे, मेरे गीत रे, मेरे मितवा.
अरे मालकाले आवाज
ना ना नाही, आ- नाव तर घ्या.
हा घरी निजून ठेवला नवरा आणि तुम्ही इथं आल्या, हे काय जमलं काय तुमचं?